सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
कणकवली तालुक्यातील खारेपाटणजवळ असलेल्या नडगिवे बांबरवाडी येथील अवघड वळणावरती चालकाचा ताबा सुटून कंटेनर पलटी झाला. गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या या कंटेनरचा साडे अकराच्या सुमारास नडगिवे घाटात अपघात झाला. या अपघातात कंटेनरचं नुकसान झाल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय. या अपघातात वाहन चालकाला दुखापत झाल्याची माहिती मिळते. त्याला जवळच्या आरोग्य केंद्रात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. अपघाताची बातमी कळताच खारेपाटण दूरक्षेत्राचे पोलीस कॉन्स्टेबल मोहिते यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.